नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या श्री गणेश ऑनलाईन सर्व्हिसेस या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा मित्र प्रसाद कटके. आज आपण पाहणार आहोत ऑनलाईन सातबारा उतारा कसा काढायचा. तर सर्वात प्रथम आपल्याला गुगलवरती सातबारा सर्च करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला वेबसाईट येईल, तर इथं महाभूलेख आहे, इथं दोन नंबरला लॉग इन डिजिटल सातबारा, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला एक अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर लॉग इन केल्यानंतर इथं आपल्याला इथं ओपन होणार आहे पेज. त्याच्यावरती आपल्याला इथं काय काय ऑप्शन आहे, सातबारा, आठ, ई फेरफार, प्रॉपर्टी कार्ड आणि अजून भरपूर इथं नवीन ज्या सर्व्हिसेस आलेल्या आहेत त्या दाखवण्यात आलेल्या आहेत. तर आपल्याला आता कोठ्याला सातबारा काढायचा आहे, आपल्याला तो आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आपल्याला आपण आता जिल्हा सिलेक्ट करून घेऊ. जिल्हा सिलेक्ट झाल्यावर आपला आता तालुका सिलेक्ट करू. त्याच्यानंतर आपल्याला ज्या गावचा काढायचा आहे ते गाव सिलेक्ट करावं लागणार आहे. तर आज आपल्याला शिरसगावचा उतारा काढायचा आहे, तर आपण इथं शिरसगाव सर्च करू. याच्यामध्ये इथं शिरसगाव सर्च झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं आपला जो गट नंबर राहतो तो गट नंबर टाकावा लागतो. तर जो गट नंबर असेल तुमचा तो टाकून घ्यायचा. त्याचा सब गट नंबर इथं आपल्याला सर्च करायचा आहे. खालच्या बॉक्समध्ये तुमचा सब गट नंबर सर्च करायचा व्यवस्थित. इथं गट नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, कारण की इथं जर इथं नाव दिसत नाही पहिले कोणत्या कस्टमरचं आहे ते, त्याच्यामुळं कस्टमरला व्यवस्थित विचारून इथं गट नंबर टाकून घ्यायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर हा जो सातबारा आपल्याला दाखवतो तो सातबारा बारा सात दोन हजार पंचवीस रोजी डिजिटल सिग्नेचर झालेला आहे. तिथं यस डाउनलोडवर एक क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला दाखवतं आहे तुम्हाला तीन वर्षापूर्वीचा पीक पाऱ्याचा काढायचा आहे का चालू याचा काढायचा आहे. तर आपल्याला चालू याचा काढायचा आहे, चालू याच्यावर क्लिक करायचं. खाली डाउनलोड कन्फर्म डाउनलोडवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर यस डाउनलोडवरती क्लिक करायचं. तिथं दिलेलं आहे तुमचे एका याच्यासाठी पंधरा रुपये चार्ज आहे. अशा प्रकारे आपला हा डिजिटल सातबारा आता डाउनलोड झालेला आहे, त्याला आपण ओपन करून घेऊ. याच्यावरती डिजिटल सिग्नेचर असल्यामुळे तलाठ्याची सही शिक्का घेण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. सर्व शासकीय योजनांसाठी हा ग्राह्य धरला जातो. त्याच्यानंतर आपल्याला याची प्रिंट देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपण घर बसल्या फक्त पाच मिनिटांमध्ये सातबारा उतारा, आठ, त्याच्यानंतर प्रॉपर्टी कार्ड हे डाउनलोड करू शकतो. आणि हे गव्हर्नमेंटचं ऑफिशियली याला डिजिटल व्हॅलिड आहे. तर तुम्हालासुद्धा.